सो नमस्कार मित्रांनो, आज आमचा केरळमध्ये दुसरा दिवस आणि आम्ही काल रात्री लेट आलो, त्यामुळे मी रात्री काय जास्त दाखवू नाही शकलो तुम्हाला. तर आता <coughs> आम्ही आहेत मुन्नारमध्ये आणि मुन्नारमध्ये तुम्हाला दाखवतो आमच्या हॉटेल, म्हणजे आमचा जो रूम आहे तिकडला व्ह्यू दाखवतो. हा बघा, आता सनराईज होईल ना तेव्हा खूप भारी वाटेल. गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू खूप सुंदर वाटतोय. आणि आमचा रूम दाखवतो, आम्ही रूमची काय हालत केले. हा बघा, पहाटे पहाटे आम्ही तयारीला लागलेलो आहोत. पूर्ण पसारा आणि पसाराच बघू शकता. तर ज्या आम्ही रूमवर स्टे केलेला आहे तिकडे आम्ही विचारलं की चाय मिलेगा क्या, तर <laughs> इकडे चाय नाही मिळणार, बोलतात की खालीच भेटेल तुम्हाला, कारण की आम्ही थोडं वरती आहे, वरच्या बाजूवर आहेत आणि ते बोलतात की खाली तुम्हाला भेटेल. भाई मला समजत नाही की एवढी चाय पत्तीचं पूर्ण आहे आणि इकडे चाय नाही, कमालची गोष्ट आहे. पण आता त्यांनी सांगितलं आहे खाली भेटेल, जो मेन रोड आहे तिकडे. आम्ही खूप वरती आहेत बघायला गेले तर. आज आम्ही काय काय प्लेस फिरणार आहोत ते मलाही नाही माहिती, बट आज मुन्नार आम्ही पूर्ण कम्प्लिटली टोटली फिरणार आहोत. तर बघूया मुन्नारमध्ये काय काय आहे आणि आम्ही दाखवू एक दिवसात काय काय आम्ही फिरू शकलो ते तुम्हाला दाखवू आम्ही.
अबे आजा, ओए आजा, एक जण आजा, ओए एक जण बसो
सो आता आम्ही पहिला ब्रेकफास्ट करायला जाणार आहोत आणि तिकडून मग प्लेसेस आहेत तिकडे मुन्नारमध्ये जेवढे ते आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. सो पहिला ब्रेकफास्ट आणि नंतर प्लेसेस. तर आता या रेस्टॉरंटमध्ये चाललेलो आहोत आम्ही. प्युअर व्हेज आहे, बघू शकता तुम्ही. भाई गर्दी बघा, गर्दी. तो भुकले न काय भुकले. सो बैठने के लिए जगह नहीं इधर. विजय भाई इधर बैठने के लिए जगह नहीं, अभी क्या करने का? तर या हॉटेलमध्ये एवढी गर्दी आहे ना का इकडे ऑर्डर घ्यायला पण नाही कोण येत, बघू शकता तुम्ही.
ते भूक लागली आणि सो यांच्या डिश आलेल्या आहेत आणि आमचा डोसा यायचा बाकी आहे. आलेला आहे आमचा डोसा. यांचं संपलं पण गाईज. आणि खूप सॉफ्ट आहे ना इडली, आपले मेंदूवडा वगैरे. आता हे टेस्ट करून बघतोय आम्ही.
Good jeep safari, many people are going. This is the jeep safari. This jeep safari.
Okay.
So 2-3 points are covered.
This one is the longest or nearest?
That's nearest.
Okay.
But another jeep safari, only 8 point covered.
Okay, so from there only one.
Only one.
Any
बसला काय बसला.
<laughs> camera.
No problem.
तर हे बघू शकता रबर कसं तयार केलं जातंय, बघू शकता हे बघा. हाय व्यू देखो व्यू. कौन सा ब्रिज है भाई?
ये एक्चुअली बहुत पुराना, 600 साल पुराना ब्रिज है. इस पे अभी अलाउ नहीं करते four wheeler two wheeler actually, क्योंकि क्या है ना, अभी ये जूना हो गया है, टूटने के चांस है इसके लिए.
अच्छा
अभी ये क्या पब्लिक प्लेसेस के एक्चुअली यूज करते हैं लोग.
अरे फुल माया म्हणून येऊ तुझ्या.
बहुत टाइम पहले बारिश बहुत ज़्यादा और ये क्रॉसिंग नहीं हो पाता था.
अच्छा.
यहाँ पे जो लोग हैं ना, राजा राजा.
ओ वन क्वेश्चन विजय भैया, आप इधर के रहने वाले हो क्या?
Okay, what happened? नहीं, मैं एक्चुअली पढ़ाई की हूँ इसके बारे में. I know very well actually what is the actually there. Sorry, what happened? Yes yes, why not. नारियल पानी पीते तो भुट्टा खाते.
आम्ही गेलेलो झीप लाईन वगैरे करायला, त्याच्या तर मी व्हिडिओ रील्स आणि शॉर्ट्स रील्स बनवले आहेत, तर जास्त काय दाखवू नाही शकलो कारण की त्याच्यातच होतो म्हणून, त्याच्यात गुंतून गेलेलो म्हणून. तर आता आम्ही आलेलो आहोत आता चॉकलेट फॅक्टरीमध्ये, तर दाखवतो तुम्हाला. सो डायरेक्ट इकडे बनवून भेटते आपल्याला चॉकलेट, बघू शकतात मशीन वगैरे सर्व आहेत. कैसा लग रहा है रैपर? वास आ रहा है चॉकलेट का.
एक साथ आओ, एक साथ.
आणि ओके, आता हा बनवून दाखवणार आहे चॉकलेट कसं बनेल ते.
अबे बनाना, पनवेल निकलना है.
ओके, कोको फ्रूट है, इसमें से सारी चॉकलेट सब बनता है। इसका अंदर से ऐसे तरह सीड्स मिलेगा, ऐसे 20-30 से सीड्स मिलेंगे कोको में। ये सीड्स थोड़ा फर्मेंटेशन करेगा। फर्मेंटेशन मतलब वुडन जार का अंदर 7 डेज रखेगा, फर्मेंटेशन करेगा। फर्मेंटेशन करने के बाद सनलाइट में ड्राई करने के बाद सीड्स ऐसे हो जाएगा, कोको बीन्स का ड्राइड फॉर्म। इसके बाद में इसके शेल रिमूव करने के बाद एक ग्राइंड करेगा। एक ग्राइंड करने के टाइम इसमें ऑयल एक्सट्रैक्ट हो जाएगा और कोको पाउडर भी मिलेगा। इसका ऑयल कोको बटर है। कोको बटर से सारी व्हाइट चॉकलेट सब बनाने के लिए यूज कर सकता है। व्हाइट चॉकलेट बनाने के लिए कोको बटर में शुगर एंड मिल्क ऐड करके व्हाइट चॉकलेट बना रहा है। और नॉर्मल ऐसे वाला चॉकलेट बनाने के लिए कोको पाउडर यूज कर सकता है। कोको पाउडर में sugar, milk and butter add करने के बाद ऐसे वाला नॉर्मल मिल्क चॉकलेट बना रहा है। नॉर्मल मिल्क चॉकलेट में हमारे पास 2 वेराइटीज है, नट्स वेराइटी एंड फ्रूट्स का वेराइटी, ऐसे 2 वेराइटीज है। इसके बाद में डार्क चॉकलेट है। डार्क चॉकलेट मतलब शुगर फ्री चॉकलेट, इसमें विदाउट शुगर विदाउट मिल्क है। डार्क चॉकलेट में 3 वेराइटीज है, 80, 90 एंड 100 है। 80% है, 90% है, 100%। 80 तो 80% cocoa and 20% stevia add करेगा। स्टीविया मतलब ऑर्गेनिक शुगर है, इसमें नॉर्मल शुगर और मिल्क ऐड नहीं करेगा। हेल्थ के लिए अच्छा है, मतलब diabetes, blood sugar, heart patient सबको खा सकता है। ऐसी 3 वेराइटीज ऑफ चॉकलेट हम इधर बनाता है। ओके, सेम में टेस्ट करेगा तो कम।
आता याने दिलेली आपल्याला माहिती, काय आवाज काय समजला नाही मला, काय समजलं नाही काय बोलत होतो, पण आता टेस्ट करून बघतोय आम्ही कसं काय. फुकटचं आहे गाईज, फुकटचं भेटले खायलाच लागेल, नाहीतर त्याला पण वाईट वाटायचं, सांगायचं फुकट देऊन तरी खाल्लं नाही. टेस्टी टेस्टी का ऋतिक? हा, ते प्राईज विचारायला लागले आहेत आता. बघूया घेऊ का गाईज, काय करू समजत नाही. घेऊन तरी काय करू, कोणाला देऊ? नाही गर्लफ्रेंड नाही, कोण मैत्रीण पण नाही येत आपली, तर तिला दिलं असतं. हा, लहान मुलांना घेऊन येतो, काकाच्या मामाच्या पोरीला, खातील तरी. ही बघा, सर्वजण फुकटचं भेटतात तर खायला लागल्यात. <laughs> म्हणजे ट्रायलसाठी देतात ते लोक खायला, टेस्ट करायला. तर बघा किती खातात बघा. तर आता घेतलेलं आहे मी चॉकलेट, आणि कोणाला हवं असेल तर घरी या आणि घेऊन जा. जास्त नाही घेतलं, एक एक देईल फक्त. तर नक्की या. काय नाव आहे वाचतो गाईस, कारण की थोडा हार्ड आहे. Eravikulam national park, right? So Eravikulam national park येथे आलेलो आहोत. तर आता तिकीट काढायला लावले, तर लाईन बघू शकता.
हे बघा, इथे तिकीट आहे, ई तिकीट. सो ते काढून आम्ही मध्ये एंटर होणार आहोत. बस आहे, सो बसने जाणार आहोत आम्ही. आमची ट्रॅव्हलर जी आहे ती पार्किंगमध्ये आहे आणि बसने जाऊ आम्ही. सो वेट करायला लागेल वाटते, कारण की खूप गर्दी आहे इकडे. कारण की आम्हीच नाही आलो, खूप सारे लोक आले. आणि थंडी बापा डेंजर, गाराटलेत भाई, गाराटलेत सगळे. तर बस निघालेली आहे आमची नॅशनल पार्कमध्ये.
अरे यार मला पण घेना.
अरे आज तू तर येतो फ्रेममध्ये.
हेलो जय श्री राम. एक्चुअली हम लोग बहुत ज़्यादा ठंडी लग रहा है, बाहर क्लाइमेट बहुत ज़्यादा ठंडा है. हम लोग ने प्लान नहीं किया था इस हिसाब से, जिस हिसाब से यहाँ पे ठंडी है. और हम लोग माइक दे, और हम लोग को ऐसा लग रहा है जैसे कि गलत जगह आ गए, हम लोग ने गलत डिसीजन लिया यहाँ पे आने का. बट देखते हैं आगे क्या होगा. बहुत सारे एडवेंचर्स हैं और यहाँ पे और भी लोग हैं, यहाँ पे
अरे बस हो गया भाई.
मस्त.
बहुत मजा आने वाला है. दोस्त तू भी है यहाँ पे, याद रख, तेरे भी स्माइल भी दिख रही है.
अरे भाई
अबे
<laughs> Not bad.
कोणी त्यापूर्वी आम्ही कॉफी प्यायला आलेलो आहोत, बट मला आवडत नाही तर मी नाही पिणार.
हाँ
<laughs> तर मी घेतलेला आहे स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न आपण ट्राय करूया. एकदा केलेलं मी, तर आता पुन्हा करतोय. सो आपलं स्वीट कॉर्न आलेलं आहे, आता टेस्ट करूया कसं लागतंय.
देखिए भाई,
टीना कॉफी सेमच वाटते ती.
ओ भाई, चम्मच पण दिला.
ये क्या डाला है रे इसने?
स्वीट कॉर्न है भाई.
तू कॉफी नहीं पी रहा है क्यों रे?
चांगला आहे, चांगला आहे. तेजस खातो का? हात टाकायला तर एक एवढा आहे बघ. आता बोललो तुझं मुठ्ठी भर तर नाही मिळत. हे खाणार का कोण गाईस? खाणार का कोण? Sweet corn bro, sweet corn मस्त लागते बघ. विजय भाई खाओ खाओ.
सर
अबे सरक नहीं तू कोई बोल रहा है तो.
इनका क्वालिटी बहुत कम दिया है इन लोगों ने.
अबे वही तो देखो यार.
30 रुपये का एटलीस्ट.
सो एंटर हो गए है.
आहे ना, ते सगळे येऊ दे ना, नाहीतर त्यांना परत विचार.
तुझ्याकडे आहे ना तिकीट?
8 लोक.
8 लोग या उधर है. चलो.